आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अखेर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली आहे. या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी सरसकट करण्यात आलेली आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, शिंदे सरकारचा हा सगळ्यात मोठा निर्णय आहे. विधानसभेच्या आणि निवडणुकीच्या पूर्वी हा शेतकऱ्यांना आता शेतकऱ्यांना पीक विमा सकट शेतकऱ्यांना कर्जमाफी सकट मिळणार आहे. शिंदे सरकारने ही सगळ्यात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. पूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची आनंददायी अपडेट आपल्याला समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी नवीन कर्जमाफी योजना जाहीर करण्यात आली. 28 फेब्रुवारी 2024 रोजी या संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. निर्णयानुसार नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे आणि त्याचबरोबर ती या योजनेत प्रामुख्याने जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीत अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना समावेश आहे. या काळात या शेतकऱ्यांचे पीक नुकसान झाले किंवा त्यांच्या शेतीचा पुराचा प्रतिकूल परिणाम झाला या अशा शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. विशेष म्हणजे या शेतकऱ्यांना पीक माफ करण्याचे नियोजन या योजनेअंतर्गत करण्यात आले आहे. शासनाने या योजनेसाठी आतापर्यंत मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून दिला आहे. सध्याच्या माहितीनुसार आतापर्यंत रुपये 52,562 लाख इतका प्रचंड रक्कम वितरित करण्यात आली आहे. या निधी थेट बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला असून त्यामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. ही रक्कम त्यांच्या पीक कर्जाच्या परतफेडीसाठी वापरली जाते, त्यामुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा हा कमी होतो. योजनेला अधिक बळकटी देण्यासाठी सहकार आयुक्त पुणे यांनी अतिरिक्त निधीचा प्रस्ताव सादर केला आहे. त्या प्रस्तावानुसार आणखी रुपये 3,69 कोटी 99 लाख इतका निधी वितरित करण्यासाठी शिफारस करण्यात आला आहे. याशिवाय सन 2023-24साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनाच्या पुरवणी मागणीद्वारे 369 कोटी 99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या नव्या निधीमुळे शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ सुद्धा मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. सर्वप्रथम आपले जुलै 2019 ते 2001 ऑगस्ट या काळात नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेला असल्यास योजनेसाठी पात्र असू शकता. आपल्या जिल्ह्यातील कृषी विभाग सहकारी बँकेशी संपर्क साधा आणि योजनेबद्दल अधिक माहिती जाणून घ्या. आपल्याकडे पीक नुकसानाचे पुरावे, खात्याची माहिती, आवश्यक कागदपत्रे गरजेचे आहे आणि ते तुम्हाला तयार ठेवावं लागणार आहे. अंमलबजावणीबाबत नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क राहा. हे लक्षात ठेवा की ही योजना तुमच्या शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी आणि त्यांना पुन्हा उभे राहण्यास मदत करण्यासाठी आहे. या योजनेचा योग्य लाभ घेऊन आपण आपली शेती पुन्हा भरवू शकता आणि आपल्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्यसुद्धा देऊ शकता. शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला 5 योजना आपण जाणून घेतलेल्या आहेत आणि आम्ही आशा करते की या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी योजनेबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मिळाली असेल. कोणतीही शंका असल्यास आपण आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारू शकता, नाहीतर आपल्या स्थानिक कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधू शकता. आपल्याला सर्वांना या योजनेचा लाभ मिळो आणि आपली शेती समृद्ध हो हीच माझी शुभेच्छा आहे. या व्यतिरिक्त अजून काही नवीन अपडेट आली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me. या व्यतिरिक्त अजून नवीन काही कर्जमाफीबद्दल, त्याचबरोबर ती वेगळं काही पीक विम्याबद्दल नवीन अपडेट आली तर नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा.